जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज खानापूर येथे माननीय श्री सुहास मालोजीराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य घाटमाथा केसरी असे ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या घाटमाथा केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासुर देखील आला होता. मित्रांनो, आज बकासुरचा पायरा हा थैमान ग्रुप साखरवाडीच्या बावऱ्यासोबत होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व बावऱ्या नक्की कोणत्या गटाला पाहिले व गट पास झाले आहेत की नाहीत ते. तर मित्रांनो, आजच्या या घाटमाथा केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व बावऱ्या गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 2मध्ये बकासूरच्या गटामध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळाली. बलमा विरुद्ध बकासूर या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली. मात्र शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व बावऱ्याने तोंडावरती निकाल घेतला व गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आजच्या घाटमाथा केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.